nashikमध्ये बाकावर बसण्यावरून शाळकरी मुलाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. nashikच्या Satpur भागामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. मृत विद्यार्थी यशराज गांगुर्डेचा वर्गात शिकणाऱ्या दोन मुलांसोबत बाकावर बसण्यावरून वाद झाला होता. या वादातून यशराजला खासगी क्लासच्या आवारामध्ये दोन मित्रांनी मारहाण केली. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झालाय. या हत्येप्रकरणी दोन विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल झाला असून त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
त्या ठिकाणी यशराज गांगुर्डे हा 16 वर्षाचा मुलगा, याचा आणि त्याच वर्गातल्या इतर दोन विधी संघर्षित बालकांचे वादविवाद झाला होता, भांडणं झाले, त्याच्यामध्ये तो मयत झाला.
nashikच्या Satpur परिसरामध्ये एका शाळकरी विद्यार्थ्याचा जो आहे तो हाणामारीमध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मी सध्या त्याच खाजगी क्लासेसच्या परिसरामध्ये आहेत. आपण जर बघितलं तर याच क्लासमध्ये हे सगळे विद्यार्थी शिकत होते. त्यांचा जो आहे तो वाद एका बेंचवर बसण्यावरून झाला होता आणि बेंचवरचा जो वाद आहे तो अगदी टोकापर्यंत गेला आणि त्यानंतर त्यामध्ये त्यांच्यामध्ये 2 दिवसांपासून त्या ठिकाणी वाद देखील सुरू होते. मात्र या ठिकाणी जो 16 वर्षीय शाळकरी विद्यार्थी होता त्याला 4 ते 5 जणांनी त्याच्याच मित्रांनी त्या ठिकाणी त्याला लाथ्या बुक्क्यांनी गंभीर दुखापत केली, मारहाण केली आणि त्यामध्ये त्याची त्या त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर Satpur परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात Satpur पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. 2 विधी संघर्षित जे बालक आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. खरं तर nashikमध्ये अनेक दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटना वाढत आहे. एका 16 वर्षीय यशराज जो आहे त्या ठिकाणी या हाणामारीत त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कॅमेरामन mayur bargete shubham modke, ABP Majha, Satpur, Nashik.